जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जाहीर झाल्या असून उमेदवारी अर्ज भरण्यास 16 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया व आवश्यक कागदपत्रांची सविस्तर माहिती. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या संस्थांच्या निवडणुका लोकशाही प्रक्रियेचा महत्त्वाचा भाग असून नागरिकांना थेट सहभागाची संधी देतात. निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या इच्छुक उमेदवारांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया व आवश्यक कागदपत्रांची माहिती असणे अत्यावश्यक आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे असते. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जातो. त्यानुसार खालील टप्प्यांमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडते. अर्ज प्राप्ती व सादरीकरण. अधिकृत निवडणूक कार्यक्रमानुसार संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी, रिटर्निंग ऑफिसर किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, ARO यांच्या कार्यालयातून उमेदवारी अर्जाचा नमुना म्हणजेच निर्धारित फॉर्म प्राप्त करून तो भरून सादर करावा लागतो. अर्ज भरण्याची मुदत. जाहीर केलेल्या तारखेपासून ठराविक कालावधीतच अर्ज स्वीकारले जातात. मुदत संपल्यानंतर कोणताही अर्ज स्वीकारला जात नाही. सुरक्षा अनामत म्हणजेच डिपॉझिट. अर्ज सादर करताना उमेदवाराने शासनाने निश्चित केलेली अनामत रक्कम भरणे बंधनकारक असते. ही रक्कम निवडणूक निकालानंतर नियमांनुसार परत केली जाते किंवा जप्त होते. अर्जाची छाननी. ठरलेल्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकारी उमेदवारी अर्जांची छाननी करतात. अर्जात त्रुटी आढळल्यास तो फेटाळला जाऊ शकतो. अर्ज मागे घेणे. उमेदवारांना ठरलेल्या तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुभा दिली जाते. आवश्यक कागदपत्रे. उमेदवारी अर्जासोबत खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक असते. वयाचा दाखला म्हणजेच 18 वर्षे पूर्ण असल्याचा पुरावा, आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, मतदार ओळखपत्र म्हणजेच एपिक कार्ड, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र म्हणजेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांसाठी, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच राज्याच्या नियमांनुसार आवश्यक असल्यास, उत्पन्नाचा दाखला म्हणजेच आरक्षण किंवा अन्य अटींसाठी, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, मालमत्ता व देणी यांची माहिती असलेले प्रतिज्ञापत्र, गुन्हेगारी प्रकरणांबाबतचे प्रतिज्ञापत्र, 2 ते 4 पासपोर्ट साईज छायाचित्रे, पक्षाचा अधिकृत उमेदवार असल्यास पक्षाचे बी फॉर्म किंवा अधिकृत पत्र. अपात्रतेच्या अटी. उमेदवार खालील कारणांमुळे अपात्र ठरू शकतो. शासनाचे थकीत कर किंवा देणी न भरलेली असणे, ठराविक शैक्षणिक अर्हता नसणे लागू असल्यास, बनावट किंवा अपूर्ण कागदपत्रे सादर करणे, कायद्याने घोषित अपात्रता असणे. प्रशासनाची भूमिका व सूचना. निवडणूक प्रक्रियेदरम्यान प्रशासनाकडून आदर्श आचारसंहिता काटेकोरपणे राबवली जाते. उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचे प्रलोभन, आचारसंहितेचे उल्लंघन किंवा बेकायदेशीर प्रचार टाळावा असे आवाहन करण्यात आले आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक ही ग्रामीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी सर्व नियम, प्रक्रिया व कागदपत्रांची पूर्तता वेळेत केल्यास निवडणूक प्रक्रियेत अडथळे येणार नाहीत. इच्छुक उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी व अधिकृत सूचनांचा अभ्यास करूनच अर्ज सादर करावा.